थांबा थांबा थांबा, स्क्रोल करू नका. स्क्रोल याच्यासाठी करायचं नाही की आपल्यावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात आपल्याला एक रोजगार सत्याग्रह करायचा आहे. आता बघा, रोजगार म्हणजे आपल्याला पाहिजे आपण घेतलेल्या शिक्षणाच्या बेसिसवरती एक चांगली दर्जेदार सरकारी नोकरी. आणि सत्याग्रहाचा अर्थ असा आहे की आपल्याला सत्य आहे आणि त्याचा आता सरकारकडे आपल्या सर्वांना आग्रह धरायचा आहे. ITI असेल, पॉलिटेक्निक असेल, इंजिनिअरिंग असेल, तर अशा सर्व विभागामध्ये या बेसिसवरती ज्या काही दरवर्षी रिक्त होणारे जे पदं आहेत ते सरकारने तातडीने भरली पाहिजेत, याचा सत्याग्रह करायचा आहे. जे विद्यार्थी वेटिंगवरती आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांचे लवकरात लवकर वेटिंग पूर्ण करायचे आणि जास्तीत जास्त वेटिंग त्या ठिकाणी पूर्ण करायचे आहे. यानंतर महावितरणमध्ये जी काही अभियंत्यांसाठी, असिस्टंट इंजिनियरसाठी गेटची सक्ती आहे ती कायमस्वरूपीची रद्द केली पाहिजे. त्यासोबतच ऑप्टिंग आउटचं ऑप्शन देऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त लवकरात लवकर नोकरीवरती रुजू करून घ्यायचं आणि त्यांना जॉईनिंग द्यायचे आहे. यासाठी मी येतोय, तुम्ही पण या. कारण फोन करून विचारणाऱ्यांची, मेसेज करून विचारणाऱ्यांची संख्या प्रचंड असते की सर जागा कधी येणार आहेत. मी काय म्हणतोय, जागा ह्या कधी येणार आहेत हे आपल्या सर्वांच्या हातात आहे. जर आपली सर्वांची ताकद माझ्या मागे जर प्रचंड उभी राहिली तर हिंसेच्या मार्गातून आपण त्यांना विनंती करू शकतो आणि संख्या पाहून शासन सुद्धा आपल्या विनंतीला मान देईल. सर्व प्रकारचे जे काही पदं विभागामध्ये रिक्त आहेत MSEB मध्ये, ते सर्वच्या सर्व पदे लवकरात लवकर भरले पाहिजेत. यासाठी मी येतोय, आपल्या सर्वांची येण्याची गरज आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी खूप महत्वाची आहे, त्यासाठी सगळ्यांनी यायचंय. छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक येथे 25 ऑगस्ट 2025ला सकाळी 9 वाजता त्या ठिकाणून आपली प्रचंड मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने रॅली निघेल, जे आपलं मराठवाड्याचं मुख्य ऑफिस आहे MSEBचं, सहव्यवस्थापकीय संचालक साहेबांचं, त्या ठिकाणी जाईल आणि त्यानंतर ती तशीच रॅली मराठवाड्याचे जे विभागीय आयुक्त आहे, डिव्हिजनल कमिशनर साहेब यांच्यापर्यंत पोहोचल. मी तुम्हाला आधीच सांगतोय, जे जे लोक इथं येतील ते तेच लोक उद्या भविष्यात नोकरीसाठी पात्र ठरतील आणि आम्हाला विचारायला सुद्धा ते पात्र असतील. आता ज्या वेळेस तुम्ही आंदोलनाला आले नाहीत असं कळलंय आणि आम्हाला जर विचारलं की सर जागा कधी येणार आहेत, तर मी एकच सांगेल, माझ्यासोबत आंदोलनातला एखादा फोटो असेल तर तो फोटो शेअर कर, त्याच्यानंतर तुला माहिती दिली जाईल. कारण आपण काय करतोय, व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती, टेलिग्रामच्या ग्रुपवरती, इकडे तिकडे सोशल मीडियावरती फालतू गप्पा मारतोय, पण आपल्या विरोधात होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात सत्याग्रह करायची ताकद आपण ठेवत नसू तर आपल्यावर होत असलेला अन्याय हा कायमस्वरूपी होत असेल. या सत्याग्रहाला धनंजय शिंदे साहेब पण येतात. सर्व पक्षीय ताकद उभी करूयात आणि सगळेजण मिळून लढूयात. नक्कीच आपल्या सर्व मागण्या मान्य करायच्या असतील तर त्यासाठी सर्वांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.